शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी मार्केट, मलकापूर रोड, बुलढाणा. जिजाऊ ज्ञान मंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
खेळाडूची शहरात काढण्यात आली मिरवणूक. ज्युनियर वर्ल्ड ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपसाठी निवड झाल्यानंतर नयन सरडेची मिरवणूक. बुलढाणा शहरातील नयन प्रदीप सरडे या खेळाडूने बेंगलोर या ठिकाणी झालेल्या तिसऱ्या इंडियन ग्रँड प्रिक्स स्पर्धेत एकशे दहा मीटर अडथळा शर्यतीत सुवर्णपदक मिळवले आहे. त्याची कामगिरी पाहता लिमा पेरू या देशात होणाऱ्या ज्युनियर वर्ल्ड ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपसाठी भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या वतीने त्यांची निवड करण्यात आली आहे. त्याचा आनंद व्यक्त करत नयन सरडे या खेळाडूची त्याचे मित्रमंडळी आणि कुटुंबियांनी बुलढाणा शहरातून मिरवणूक काढली. त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.